की सिकंदराला फसवलंय की सिकंदरांना पहिल्यापासून की काही बघा एक गरीबाचा पर्ग आहे ती हा गरीबाचा पोर आहे तिने मी हामाली करून त्याला मी पैलवान केलेला आहे तर सिकंदरनं असंही पहिल्यापासूनही कष्टाचा पैसा खाल्लेला आहे आणि तिने बी कष्टानं कमवलेला आहे पैसा कमवला कष्टानं कमावला त्याच्या कुस्तीमेंट तिनं ईश्वरदा की करून घेतलं आणि पैलवान झाला मोठा आणि कष्टानं कमवला आणि बापानं बी हमाली करून त्याला खायला घातलेला आहे म्हणून कष्टानं झालेला आहे आणि अजून बी हिंदी किशोरीला उतरणार होता पण काय तर त्या लकराच्या उगज उगज काय नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे तर ही माझ्या लेकरावर गुन्हा दाखल पंजाब पोलीस पोलिसला असू दे की महाराष्ट्रात पोलीस असू दे की माझा मी वर्दीवर माझा इतका भरोसा आहे की मी शिकंदराला माझी एक इच्छा होती की पी बनवायचा पी बनवायचा ही इच्छा होती माझी पण हे यंदा बी मराठ किशरीला हिंदी किशरीला उतरणार होता पण हे माझ्या सिकंदरवर अन्याय झालेला आहे हे अन्याय असा होऊ नये की माझी विनंती करून सगळ्या महाराष्ट्र पोलिसाला असू दे अधिकाऱ्याला दे कि सिकंदरवर अन्याय झाला एवढीच माझी विनंती करून सिकंदरनं सोडून द्यावं सिकंदर बोलणं कधी झालं होतं आणि या ठिकाणी शेवटचं कधी येऊन गेला सिकंदर या आता मागल्या आठवड्यात येऊन सिकंदर गेलेला आहे आईबापाला भेटून गेलेला आहे पण असं आहे सिकंदरवर अन्याय करणं की हे करणं माझा सिकंदर असा करणारच नाही अन्ना आतापतवर तिनं असल्या बाबतीत उतरला बी नाही सिकंदरांना अजिबात पहिल्यापासून एवढं कष्टांना रुपयाना रुपये दहा रुपयाची कुस्ती कुस्ती खेळली महाराष्ट्रात बी कुस्ती खेळी पंजाबमध्ये कुस्ती खेळली सगळ्यामध्ये कुस्त्या थी केल्या तिनं पण कष्टानं जो बी काय कमवलेला का आहे ते दान तिनं पण कष्टानं कमावलेला आहे असा अजिबात लांडीला बाडी केली नाही की बाबा की सिकंदरनं लांडीला बडी केलेल्या त्याच्या बाप्पाने लांडीला बडी केली नाही आज मी हाज हाज करून आले आलेलो आहे मला मुलांनी हाजरा पाठवलं मी हाजला जाऊन आलेलो आहे मला खोटं बोलायला येत का नाही काय तर माझा खोटं बोलणं म्हणजे तिकून जाऊन आलं म्हणजे पाप आहे तर माझ्या धर्मातच नाही खोटं बोलायचं की पाच टाईम नमाज पडतोय आणि अन्य माझ्या डकरावर झालेला आहे सिकंदर गंगावीस्थानचा मोठा परिवहन आहे त्या ठिकाणी कुस्ती देखील खेळ तर सिकंदर कोल्हापुरात किती वर्षापूर्वी गेलो होता आणि त्या ठिकाणचा खर्च कसा भाग होतो अ खर्च असा भागावला की ज्या टायमाला खर्च भागत नव्हता लोकांनी मला मदत सुरुवात केली रमेश बारसकर असूधी की बाबा की कुणी बी सिकंदरला म्हणायची माझी परिस्थिती दोन रुपये मी रुपयाला पोत होतं तर माझा खर्च भागत नव्हता तर मी म मा... मागायचो की मायाल्या लेकरला थोडंफार मदत करा माया लेकरला मदत करा हो ही मिडल आहे ती एवढी मिळल एवढी मोठी मिडल आहे शंभर गद कमवले तर सिकंदरनं कष्टानं कमवले तर कष्टानं की सिकंदरनं काय असा अन्याय करून कमवलं नाही कोणावर हे केलेलं कमवलं नाही सिकंदर अन्याय झाला पण सिकंदरनं कोणाला लादबुक केलेली नाही सिकंदरनं काय केलं माझं दुसऱ्या वर्षी मी होतो म्हणून तिनं सिकंदरनाथ ना जिद्दीन महाराज पिसरी झाला पहिल्या वर्षी अन्याय झाला होता कोणाच्याला म्हणला आपल्याला कोणा नाही असं काय असेल ती देवाच्या हातात आहे पण आम्ही कोणावर लालबुके केलेली नाही अन्याय के होऊन सुद्धा आम्ही केले नाही तर आम्हाला गरीब माणसं आम्ही आम्ही गरीब माणसं आहे तुमच्या हातापाया पडून खाणार माणसं आहे आम्हाला तसलं पहिल्यापासून कवा आम्ही एक शिवीशिवाय कुणाला दिलेला माणूस नाही मी आणि माझ्या डेकर नाही कुणाला भानं केलेलं नाही ती माझ्या कारण त्याच्यावर अन्याय करून आत घातलेला आहे सिकंदरला अटक झाल्याचे कधी माहिती मिळालं आणि मिळाली काल दिवशी मला माहिती मिळाली मला बी कुणी सांगितलं नाही ना काय नाही का तर बापाला सुगर बीपी आहे आईला सुगर बीपी आहे त्याच्यामुळे कुणी माहित केलेलं नाही पोलिसांनी काय संपर्क वगैरे केला काय नाही केला संपर्क काय केलेला नाही काय नाही का तर मुलांना बी म्हणलं की की आई बापाला एक तर बिपी आहे मला असं येण्याकरण माझ्यावर काय अन्याय झालेला आहे पण त्याच्या मागे कोणाच राहत आहे त्याच्या केलेलं आहे त्याला उगूज सिकंदरला अटक केलेला अन्याय झालेला आहे ही आपलं महाराष्ट्र पोलिस कडे आणि पंजाब पोलिसांकडे काय मागणी आहे मी त्यांना विनंती करून सांगतो की माझ्या सिकंदरला सोडून मा द्यावा तिने आणि सिकंदरला सिकंदरनं काय केलेलं नाही आणि सिकंदरांना सोडून द्यावं नाही तर जाऊ काय बाप त्याची काय तर होऊन बसन आईबापाला आई त्यांच्या